जसं सरांनी सांगितलं की मानसिकता बदलली पाहिजे, तर ती मानसिकता घेऊनच आपण एक मशाल, जी संघटनेची मशाल आहे ती घेऊन आपण निघत आहोत. फक्त दुर्दैव असं आहे की तरुणांची इथं उदासीनता आपल्याला दिसून येत आहे. एखाद्या वेळेला आयोजनामध्ये आम्ही कमी पडले असो, खूप जणांना आम्ही फोन केला, पण ती उदासीनता काय आहे, आपल्या समाजाविषयीची ती का उदासीनता आहे, तर याचं कारण आपल्याला शोधलं पाहिजे. कारणं भरपूर असू शकतात, कारणं मिळू शकतात, त्याचा पाठलाग सुद्धा आपण करू शकतो, त्यापर्यंत सुद्धा आपण पोहोचू शकतो. हा एक मार्ग झाला. दुसरा मार्ग सांगायचा झाला म्हटलं तर दुसरा मार्ग सांगायच्या अगोदर मी एक असं सांगू इच्छिते की ती मतभिन्नता काय असू शकते, तर असं आहे की समाजामध्ये वावरत असताना किंवा समाजामध्ये अभ्यास करत असताना किंवा समाजातील एकंदरीत एकंदरीत चित्र पाहत असताना समाजामध्ये जे तीन प्रवाह दिसून येतात ते का निर्माण झाले आणि आजच्या पिढीला फारशी माहिती नाही आहे किंवा त्या त्या विषयात खोलात शिरणे सुद्धा योग्य नाही आहे आताच्या सिच्युएशनला, कारण आपण एकत्र होण्याचा प्रयत्न करत आहोत. या प्रवाहातील चालीरीती काय आहेत, प्रथा काय आहेत किंवा परंपरा कोणत्या आहेत, त्यात कोणता फरक दिसून येतो, त्यात कोणकोणते बदल आपल्याला करता येईल आणि ते बदल आपल्या सगळ्यांसोबत कसे नेता येईल हा विचार आपण पहिला पहिल्यांदा केला पाहिजे. तिच्यावर उपाययोजना काय शोधल्या पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये असलेले बदल स्वीकार करून ते बदल स्वीकारण्याची अंतप्रेरणा ही आपल्याला मनातून, प्रत्येकाच्या मनातून जर निर्माण झाली तर नक्कीच आपण संघटित होऊ शकतो. दुसरं असं आहे की सर्व स्तरातील लोकांना गावागावांमधून राष्ट्रीय स्तरापर्यंत एकत्र आपल्याला आणायचं आहे आणि ते एकत्र आणण्यासाठी आपण कुठले कुठले उपाययोजना करू शकतो, त्याच्यासाठी चर्चासत्र आणू शकतो का, त्यांच्यासाठी कोणते व्याख्यानं आयोजित करू शकतो का, किंवा त्यांना इन्व्हाइट करण्यासाठी आपण कुठलं आमिष दाखवू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करण्या गरजेच्या आहेत. त्याचबरोबर जे प्रत्येक सण उत्सव आपले येतात त्या सण उत्सवामध्ये आपण हिरिरीने भाग घेत असतो, पण तो किती जणांसाठी, एक ते दोन फॅमिल्यांसाठी करत असतो. तर तसं न करता जर आपण प्रत्येक सकल लेवाल समाज एकत्र आणला, मला वाटतं सुनील दादाने उदाहरण दिलेलं होतं की तो समाज येतो पन्नास रुपये तिथं भरतो आणि मग मध्ये येतो, तसं जर आपण करून पाहण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला यश येऊ शकतं. त्याचबरोबर पुढचं असं आहे की वेगवेगळ्या स्तरातील लोक, आपल्या समाजामध्ये वेगवेगळे स्तर आहेत, श्रीमंत आहे, गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे, उद्योजक आहे, बाहेर परदेशामध्ये काम करणारे सगळे लोक आहेत. तर अशांनी जर ठरवलं, जर एक मी एक लेवा आहे असं जर म्हणून जर त्यांनी काम केलं तर आपण नक्कीच एकत्र येऊ शकतो. कारण मला हे माझ्या माहितीनुसार जे उद्योजक आहेत, इथं बरेच दोन तीन जण उद्योजक आहेत, पण वाईट वाटून घेऊ नका, पण त्या प्रत्येक उद्योजकांनी जर ठरवलं की मी माझ्याच समाजाचा एक वर्कर म्हणून तिथं त्यांना लावू शकतो, तर आपण नक्कीच संघटित होऊ शकतो. किंवा जे नोकरी देणारे आहेत त्या नोकरी देणाऱ्यांनी जर हा विषय मांडला की मी माझ्या समाजासाठी हे काम करू शकतो, तर आपण नक्कीच संघटित होऊ शकतो. त्याचबरोबर समाजामध्ये औपचारिक आणि अनौपचारिक स्वरूपाचं नेतृत्व कार्य करीत असतं. या नेतृत्व करणाऱ्या लोकांचं लोकांनी जर समाजाचे हित आणि अस्तित्व जर महत्त्वाचं मानून समाजाच्या हिताच्या सातत्याने जर विचार केला तर नक्कीच आपण हा एक मार्ग अवलंबून, जसं की आता राजकारणावर बऱ्यापैकी चर्चा झाल्या तर तो चर्चेचा विषय न होता जर अनौपचारिक आणि अनौपचारिक पद्धतीने जर आपण सगळ्यांना समेटून घेतलं तर आपण नक्कीच संघटित होऊ शकतो. त्याचबरोबर सगळ्या प्रवाहामध्ये जे तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत, तिघी प्रवाह आहेत, चारही प्रवाह असतील, त्या सगळ्यामध्ये तरुण हा एक बेरोजगार आहे. तो बेरोजगार आहे, त्याची अडचण काय आहे, त्यातून त्यांच्या मनामध्ये निर्माण होणारी समाजाबद्दलची उदासीनता काय आहे आणि ती उदासीनता उदासीनतेतून तो भरकटत जातो आहे, व्यसनधीनतेकडे वळतो आहे, यासारख्या दुष्परिणामांना कसा प्रतिबंध घालता येईल याचं आपण नियोजन केलं पाहिजे. समाज टिकवाय, मला वाटतं परवाच्याच रमेश दादांच्या वाढदिवसाला ज्या वेळेला एकनाथ खडसेंनी एक वाक्य म्हटलेलं होतं की समाज टिकवायचा असेल तर नाते जपायला शिकलं पाहिजे. मग ते नातं कोणतं आहे तर ते नातं पोषक असलं पाहिजे, मनापासून एकमेकांना समजून घेण्याचं असलं पाहिजे आणि ते थोडक्यात म्हणजे मनोरंजनात्मक हेल्दी असलं पाहिजे. हा बोलला म्हणून माझ्या मनाला लागलं, तो बोलला म्हणून माझ्या मनाला लागलं, म्हणून मग ते का काम करावं, तर तसं न राहता ते जर ते हेल्दी वातावरणामध्ये जर आपण राहण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं असे कार्यक्रम घेण्याची आपल्याला गरज भासणार नाही. भारतीताई, ज्योतिताई आणि जयंतीताई यांनी थोडंसं व्यवसाय संदर्भात माझं बोलायचं राहून गेलं तर यांनी व्यवसायासाठी ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे की त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून सगळ्या महिला, तिच्यामध्ये कुठला स्तर लक्षात घेतलेला नाहीये आणि त्या त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांनी आपली व्यवसाय विक्री सुरू केलेली आहे. तिच्यामध्ये पापड बिपडे आहेत, डाळी आहेत, वेगवेगळ्या साड्या आहेत, ड्रेस मटेरियल आहे, या सगळ्यांना त्यांनी व्यवस्थितरित्या प्रोत्साहन दिलेलं आहे. धन्यवाद.